हाके साहेब, काल जुने सहकारी जरांगेंचे, त्यांना काही मराठा आंदोलकांनी तोंडाला काळं फासलं का? तर त्यांनी निवेदन दिलं होतं की मनोज जरांगे यांनी उपोषणाला बसू नये म्हणून. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवेदन देण्याचा, प्रशासनाकडे मागणी करण्याचा हक्क आहे. प्रशासनानं त्या गोष्टीची खातरजमा करून त्याच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. हे एक या Maharashtra मध्ये, देशामध्ये एक प्रोसेस आहे. परंतु कुणीतरी कायदा हातात घेऊन एखाद्या निवेदनकर्त्या माणसाला जर काळं फासलं जात असेल तर हे कायदा हातात घेणं आहे, ही झुंडशाही आहे, दबाव टाकणं आहे, प्रेशर करणं आहे की जेणेकरून त्यांना कोणी विरोधच केला नाही पाहिजे, जेणेकरून त्यांच्या काही गोष्टींना बेकायदेशीर जर कोण म्हणत असेल किंवा कोण आव्हान देत असेल आणि ते लिगल मार्गाने देत असेल तर अशा लोकांचा म्हणजे इथं कायद्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या झुंडशाहीच्या माध्यमातून या Maharashtra मध्ये होत आहे.
ते एकेकाळचे त्यांचे सहकारी होते.
सहकारी होते. सहकारी असल्यानंतर बघा, एखाद्या गावामध्ये जर रिपीट अगेन अँड अगेन काही गोष्टी घडत असतील तर तिथली काही शाळकरी मुलं आहेत, तिथं काही वृद्ध माणसं असू शकतात, तिथं महिला असू शकतात, शेतामधली रानामळ्यात जाणारी येणारी लोक असू शकतात. या सगळ्या गोष्टीवरती त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट इन्फ्लुएन्स आहे, म्हणूनच ते तशा पद्धतीचा त्यांनी अर्ज केला असेल ना. बरं, अर्ज करत असताना त्या ग्रामपंचायतीमधले काही सदस्य त्यांच्या बरोबर आहेत. किमान एखादा माणूस काही वैयक्तिक कारणामुळे जर करत असेल पण ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, ही भावना शासनाने ठरवलं असतं की त्यांना काय करायचं, पुढं द्यायची का नाही द्यायची, दिली तर कुठल्या अटीवर द्यायची, मग कुठं त्यांना आंदोलन किंवा आंदोलन करायला किंवा ते काय उपोषण स्थळ किंवा मंडप मारायला कुठं हे द्यायचं ते प्रशासनानं ठरवलं असतं. त्याच्या तोंडाला काळं फासायचं आणि त्याच्यावर प्रेशर टाकायचं हे मला वाटतंय चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे.
आता जरांगे पाटील रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला आहे, तर मोठा ताफा घेऊन जे आहे ते आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले. मात्र तिथल्या ज्या ग्रामस्थांचा आहे तो त्यांना विरोध असल्याचं आपल्याला बघायला मिळते, कारण त्यांनी आता त्या ठिकाणी उपोषण करू नये, कारण त्या उपोषणाचा आणि आंदोलनाचा आता तिथल्या ग्रामस्थांना सुद्धा त्रास होऊ लागलाय.
त्रास होणं साहजिकच आहे आणि मला वाटतंय आंदोलनं झाली पाहिजेत. आंदोलनाचं स्थळ, वेळ या गोष्टी निवडायला वगैरे सगळा अधिकार आहे, पण रितसर मार्गाने व्हावं. कुठल्या माणसांवरती त्याचं प्रेशर होऊ नये, कुठल्या माणसांची घुसमट होऊ नये, हे प्रशासनाकडून अपेक्षित असतं. आंदोलनं तर झालीच पाहिजेत. आपली आंदोलनं, आपले हक्क अधिकार मागण्यासाठी तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे, परंतु तो त्या अधिकाराचा आपण खूप गैरफायदा घेऊन माणसांचं जीणं पण हराम होऊ नये, हे या पण गोष्टी आहेत.
मला सांगा, जे मूळचे तारक आहेत ते प्रॉपर त्यांचे गाव आहे, बाहेर येऊन तिथं आंदोलन होतंय आणि मूळच्या गावाच्याच तोंडाला, गावाच्याच लोकांच्या तोंडाला काळं फासणं हे कितपत योग्य वाटतं?
नाही, काळं फासणं हे योग्यच नाहीये आणि उच्च शिक्षित माणसाच्या तोंडाला तर फासणं अजिबात योग्य नाहीये. पण मला वाटतं त्यांचं आता काय लोकलचे त्यांचे इश्यू आहेत, त्यांच्या कमिटीमधल्या लोकांच्या बाबतीत अशा घटना घडतायत. मला वाटतं बऱ्याच गोष्टी याच्या बिहाइंड कर्टन खूप काही गोष्टी घडत असणार आहेत. शासनाने यामध्ये लक्ष घालावं, गृह विभागानं यामध्ये लक्ष घालावं. नाहीतर आज तोंडाला काळं फासलंय, उद्या अजून काही अनुचित प्रकार घडू नये या लोकांकडून. कारण आत्ताची जी त्यांची वाटचाल आहे, बिहेव आहे, हे मला वाटतंय खूप काहीतरी त्यांच्यामध्ये आतमध्ये घुसमट आहे, तेव्हाच अशा घटना घडतायत.
आता जरांगे पाटील बोलताना असं म्हटले की पहिले मागणी आमची मराठा समाजाला आरक्षण देण्याची आहे. जर तुम्ही सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी नाही केली तर हैदराबादचं गॅजेट किंवा मग सातारा संस्थांचं गॅजेट, हे दोन्ही तिन्ही गॅजेट जे आहे ते म्हणजे त्याची अंमलबजावणी करा, अशा पद्धतीची त्यांची मागणी.
ते काय मागणी करतात हे मलाच कळलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे काय किती प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते आणि ती इलॉजिकल, अतार्किक, जी गोष्ट कधीच होणार नाही अशा गोष्टींची ते मागणी करतायत. कोण सल्लागार आहे त्यांचं मला कळत नाही. पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा, ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे. आरक्षणाची मागणी करायची, लोकांना भावनिक करायचं, मिसगाईड करायचं, तरुणांना मिसगाईड करायचं, तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत. याच्या पाठीमागं खूप मोठं राजकीय षडयंत्र आहे, कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत.
कोण असू शकतो, तुम्हाला काय वाटतं जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे?
कोण ते आता ते जनतेला माहिती आहे ना, ते कुणाच्या बाजूनं बोलतात, कुणाचा प्रचार करतात, कुणासाठी काम करतात, हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे, पूर्ण माहिती आहे इथल्या लोकांना.
जरांगे पाटील असं म्हणत होतं की बॉम्बे हायकोर्टचे जे जजमेंट आहे किंवा साताऱ्याचं आहे, हे जे डाव प्रतिडाव जे टाकायचे चालले म्हणजे सरकारतर्फे मराठा विरोधात, तर मी सुद्धा ते डाव टाकलेले की हे जे चार प्रकारचे जे त्यांना एक निवेदन दिलेलं आहे किंवा चार एक प्रकाराबद्दल एकात तरी आम्ही बसलो तरी हा विजय आमचा आहे.
ते काय म्हणले आता तुमचा प्रश्न पण मला कळला नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे की बॉम्बे हायकोर्ट गॅजेट, त्या प्रकारे सातारा आणि नाशिकचे काहीतरी
हा हा अशा एक्झर्शन काही होणार नाही साहेब. आपण सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करतोय. आपण कुणबीच्या नोंदी काढून आपण ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहोत. हे इलॉजिकल आहे. हे काय खूप अवघड गोष्टी आहेत या सगळ्या. Maharashtra मध्ये जे काही ते मागणी करतायत. हा.
जरांगे पाटील असं म्हणतात की थोडं थांबा, पुढे मोठा धमाका होणार आहे. शंभूराज.